ते आम्हाला ह्या आमदारकीच्या वेळेला आपल्याला पाहायला मिळालं ना.
त्या गुवाहाटीवरनं जे तुमचा आला सुरत गुवाहाटी हा प्रवास, त्याच्यावरनं खूप राजकीय रोषाला सामोरं जावं लागलं. मग महाराष्ट्राच्या राजकारणात खोक्यांची भाषा झाली, खोक्यांचे आरोप तुमच्यावरती झाले, गद्दारीचे आरोप झाले, तुमच्यावरती इतरही प्रकारे टीका करण्यात आली. त्या काळात तुम्ही या सगळ्यांना कसं केलं? आणि त्या काळात दुसरा याला जोडून प्रश्न आहे, तो जो मधला काळ होता त्या संपर्क केला जात होता उद्धव ठाकरेंकडनं
नाही, आमच्याशी तर नाही.
परत येण्यासाठी? परत येण्यासाठी?
नाही, तुम्हाला सांगतो, कारण त्यावेळेला जेव्हा आम्ही सुरतवरनं गुवाहाटीला गेलो तेव्हा त्यांची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आत्ता जे आम्हाला जे काय जवळ आलेले आमदार आहेत ते आमदार त्या मिटिंगला होते, कारण एकूण सगळेच हा नंतर आले, कारण 40च्या 40 आम्ही एकत्र नव्हतो ना आलो.
जे नंतर आले ते, ते आधीच्या मीटिंगला होत्या.
मी सांगितलं ना, 28 पहिले आलो, 12 नंतर आले, त्यातले काही आमदार तिथं होते.
बरोबर.
त्यावेळेला संजय राऊत बोलले की सगळे येतील पण भरतशेठ येणार नाही, अशा प्रकारे तिथं वक्तव्य झालं. म्हणून मधल्या काळात आमचा आणि उद्धव साहेबांशी कोणाशी संपर्क झाला नाही. त्यांनी ह्याला पाठवला होता मिलिंद नार्वेकरांना सुरतला, पण चूक काय केली त्यांनी, त्यांना बोलणी करायला आमच्याकडे पाठवताना इकडं आमच्या शिंदे साहेबांचं जे काही नेतेपद होतं ते काढून घेतलं.
मिलिंद नार्वेकर आले होते सुरतला.
म्हणजे योग्य नाही, तुम्ही चर्चा तर पूर्ण करा, ते काय आज काढणार होतं ते उद्या काढा. म्हणजे
पण मग समजा ते नसतं काढलं तर मग चर्चेला स्कोप होता.
नाही, तो एक उदाहरण तुम्हाला देत होतो. जर तुम्ही माणूस पाठवताय आम्हाला बोलणी करायला, सेटलमेंट म्हणजे जवळ का साधायला, आणि तुम्ही इकडे ते पद करताय, म्हणजे तुम्ही त्या जखमेवरती मीठ चोळल्यासारखं होते, असं झालं ते. जे तुम्ही खोक्यांची भाषा केली आणि जे गद्दारी बिद्दारी सांगितलं, आम्ही संयम पाळला, कारण आम्ही जे केलं होतं ते योग्य केलं होतं असं आम्हाला वाटत होतं, आणि आम्ही केलं तो उठाव केला होता.
हा, तो मुद्दा राहिला.
आणि त्या अनुषंगाने जर आम्ही पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात समाविष्ट झालो असतो तर गोष्ट वेगळी होती. आम्ही दुसऱ्या पक्षात नाही ना समाविष्ट झालो, आणि शिंदे साहेबांनी बाळासाहेबांच्याच नावाने तो पक्ष काढून त्याला मान्यता मिळवून चिन्ह मिळवून आम्ही तिथपर्यंत पोहोचलो
पण तोही आरोप होतो पक्ष चोरल्याचा, वडील चोरले, पक्ष चोरला आरोप होतो.
ना. ठीक आहे ना, मी काय बोलतो आता, ठीक आहे ना, जर एखाद्या मुलग्याला वडील सांभाळतात जर आले नाहीत त्याला आमचा दोष आहे का? त्यांना पक्षच वडिलांनी दिलेलं एवढं मोठं आव्हान त्यांना पेलता आलं नाही, त्याला आमचा दोष आहे का? आणि म्हणून कोणतरी आमचा मावळा शिंदे साहेबांच्या रूपाने तयार झाला आणि मग त्यांना साथ करायला बाकी आम्ही मावळे त्यांच्या जोडीला आलो. त्यात आमची चूक काय? आम्ही हिंदुत्व टिकवलं, आम्ही हिंदुत्व सोडलं का? तुम्ही एक वेळ हिंदुत्वाच्या थोडंसं इधर विधर करायला लागले, पण आम्ही नाही ना ते केलं. त्यानंतर जे खोक्याची भाषा केली, आम्ही संयम का पाळला? हे बघा, माणूस किती जरी बोलला काही झाला त्याला पण लिमिट असतं. आणि म्हणून जे काय सकाळच्या 9च्या भोंग्याने जे काय सुरुवात केली, तो भोंगा तर कुठं वाचतोय का? थकला तो बोलून बोलून.
आणि म्हणून करता आम्ही संयम पाळला, कारण आम्हाला माहिती होतं आम्ही केले ते योग्य केलं. ज्यावेळेला आम्ही मगाही सांगितलं, जेव्हा आम्ही चुकू त्यावेळेला आम्ही मुकू, पण जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत आम्ही मुकणार नाही, कारण आमची नियत आणि नीतिमत्ता साफ आहे.
मगाशी मी ह्याच्याशी संबंधित तुम्ही आता बोललात की पार्टीत दुरले, दोन तुकडे झाले, दोन ShivSena झाल्या. आता चर्चा चालू आहे महाराष्ट्रात मनोमिलनाची. एक ठाकरे बंधू एकत्र येणार ह्याच्यावर चर्चा चालू आहे की raj thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतील, मराठी माणसे ताकद एकत्र येईल, ठाकरे ब्रँड तयार होईल. तुम्हाला काय वाटतं, असं होईल?
मी मगाशी सांगितलं तुम्हाला, राजकारणामध्ये कधी काय होईल कोण सांगू शकत नाही. सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल, दुपारचा संध्याकाळी कुठं असेल, हे आज तरी सांगू शकत नाही आहे.
तर तुम्ही दोघांसोबत काम केलंय, तर तुम्ही राज ठाकरेंसोबतही काम केलं, तुम्ही उद्धव ठाकरेंसोबतही काम केलंय.
हो,
दोघांचं एकंदरीत राजकारण बघता ते एकत्र येतील असं तुमचं रिडिंग काय?
आत्ताच्या स्थितीमध्ये तरी आम्हाला तसं वाटत नाही, कारण ज्या वेळेला संधी होती त्यावेळेला ती उद्धव साहेबांनी गमावली.
का बरं वाटत तुम्हाला? बरं.
अनेक संध्या गमावल्या उद्धव साहेबांनी, कारण त्यावेळेला Narayan Rane पण आमच्याजवळ येत होते, भुजबळ साहेब पण येत होते, raj thackeray तर स्वतः ज्यावेळेला आजारी झाले तेव्हा स्वतः गाडी चालवत त्यांना लीलावतीला नेलं, लीलावतीवरनं परत तिथं आणून सोडलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, पण ते ऐकले नाहीत. कोणाचं नाही ऐकलं ते मगाशी सांगितलं ते समजून जायचं तुम्ही. ह्या हा म्हणजे एक सांगतोय तुम्हाला.
Rashmi Thackeray, तुम्ही आता कसं नाव घ्यायला तुम्ही कशाला धजावलं?
हो
अच्छा, म्हणजे एक मिनिट, एक मिनिट. परत तुम्ही की म्हणजे raj thackeray परत येत होते, त्याच्यात परत रश्मी ठाकरेंनी खोडता घातला.
हो हो, 100% त्याचं कारण आहे ना, तुम्हाला सांगतो आम्ही. कारण त्यावेळेला जर ते एकत्र दोन्ही भाव झाले असते, Narayan Rane अजून आमच्याजवळ आले असते, नंतर भुजबळ साहेब पण याच्या तयारीत होते, ह्या सगळ्या गोष्टीच्या जर घडामोडी पाहिल्या आपण तर आज ShivSena कुठल्या कुठे असते.
नाही, तुम्ही एक दुसरी एक महत्वाची गोष्ट बोलतात, Narayan Rane परत येणार होते शिवसेनेत?
100%.
कधी येणार होते?
मागच्या वेळेला म्हणजे ज्या वेळेला हे आमच्या घडामोडी होण्याच्या त्याच्या बरेच अगोदर, म्हणजे भाजपमध्ये जाण्याच्या अगोदर.
अच्छा, त्यांचा स्वाभिमानी काहीतरी पक्ष होता तो, त्याच्या राणे परत आले होते.
हो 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 हो, ते सगळे सगळे सगळे
ही तुमची म्हणजे माहिती आहे की तुम्ही
नाही माहिती आहे, आमची चर्चा चालू होती आणि आम्ही पण सांगत होतो की Narayan Rane साहेबांना घ्या की जेणेकरून, हां, कारण कोकणातली ताकद होती ना, Narayan Rane साहेबांची एक ताकद होती, वेगळं वलय होतं, एक मराठी माणूस म्हणून, डॅशिंग माणूस म्हणून एक त्यांच्याकडे वेगळ्या प्रकारे पाहिलं जात होतं आणि ते त्यावेळेला आले असते तर आज शिवसेनेचं वेगळं वैभव असतं.
कोण करत? हां, असं तुम्ही म्हटलं होता? नाही, हां हां हां. अच्छा, म्हणजे तुम्ही फार म्हणजे ही आणि हे पुढाकार कोणी घेतला होता नारायण राणेंच्या यासाठी? स्वतः राणे आले होते परत की कुठून कोण होतं मध्ये?
नाही, काही मध्यस्थी लोक होते ना की जेणेकरून की बाबा हे व्हावं अशा काही गोष्टी होत्यात, परंतु मी मागे सांगितल्याप्रमाणे आम्हालाही ते कोडं पडेना की का स्वीकारलं नाही.
हे शिंदे साहेबांना माहिती होतं? Eknath Shinde ही कशी कल्पना होती?
हो हो, साहेबांना पण माहिती.
त्यांचं काय म्हणणं होतं?
साहेबांचं काय उलटं चांगलं होतं ना, की जर त्यावेळेला Narayan Rane आले असते, भुजबळ आले, अनेक काय मंडळी येत होती.
14च्या वेळेस, म्हणजे आता ही 14च्या आधीची गोष्ट आहे, 14च्या आसपासची गोष्ट आहे, 14 नंतरची माझ्या मते, नारायण राणे नंतर आलं.
14च्या नंतरची, हो नंतरची, नंतर,
अच्छा, म्हणजे 2014ला सरकार स्थापन झाल्यानंतर Narayan Rane परत येणार होती, फार महत्वाची तुम्ही माहिती देता.
हो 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 बरोबर.
आणि मग तेव्हा ते होऊ शकलं नाही. उद्धव ठाकरेंची चर्चा होत होती राणेंची तेव्हा थेट किंवा मध्यस्थांच्या, पण राणे आले असते पक्षात फरक पडला असता तेव्हा, भुजबळ पण येणार होते पक्षात.
ते नाही माहिती आपल्याला 100%. कारण राणेसाहेब ज्यावेळेला बाहेर पडले त्यावेळेला अनेक लोक बाहेर पडले, आमदार पण होते, सगळे होते.
जी जी.
ते अजूनही काही मंडळी त्यांना धरून आहेत. त्याचं उदाहरण देता येईल तर आमचे श्यामबाई सावंत, त्यावेळेचे लोक त्यांना ठाम धरून आहेत.
हो, श्याम सावंत कोकणातलं,
हो हो, म्हणजे कोकणामध्ये तर आणखीन पॉवरफुल झालं.
कोकणातले त्यांची काही अजून सध्या कोकणातलं राजकारण पूर्ण बदललं आहे. ShivSena तुमची तिथे आहेत, पण उद्धव ठाकरेंची ShivSena मात्र कोकणातनं एक आहे, तिथनं आता पूर्णपणे त्यांचा तिथे आता नामोनिशाण राहील की नाही अशी शक्यता तिथे निर्माण झालेली आहे. कोकण हा एक मुंबईतला चाकर बालेकिल्ला, कोकणाच्या जीवावरच ShivSena एकेकाळी सत्तेत येत होती, हा मोठा
एकेकाळचा बालेकिल्ला 100%. म्हणजे मुंबईतले पण नगरसेवक असतील किंवा अन्य काही मोठे नेते असतील, आमचे पदाधिकारी असतील, महाराष्ट्रामध्ये जास्त सिंहाचा वाटा कोकणाचा.
पण मग आता कोकणात ताकद का कमी होत चालली? म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नाही, पण का बरं ते उद्धव ठाकरेंसोबत न जाता तुमच्यासोबत काय तसं वाटतं तुम्हाला?
आमच्याबरोबर आहेत ना. Eknath Shinde साहेब काम करतात, लोकांना सामोरं जात आहेत, लोकांना मदत करतात, लोकांच्या अडीअडचणीला उभे राहत आहेत, प्रसंगाला धावून जात आहेत.
परत जाता जाता तुम्हाला एक विचारायचं, मला एक मगाशी खरा प्रश्न विचारायचा राहून गेला, म्हणजे नॅपकिन वगैरे ठीक आहे, पण तुमच्या शेट कुठून लागलं तुमच्या नावामुळे? म्हणजे तुम्ही सांगत होता की तुम्ही एवढं सुरुवातीच्या काळात एवढा संघर्ष केला आहे, आणि मग संघर्ष करणारा, ट्रेनमध्ये गजरे विकणारा माणूस शेट कसा झाला?
शेठ माझा गावी मग सांगितलं, छोटे मोठे धंदे करत होतो आम्ही त्यावेळेला, आणि त्या धंद्याच्यावर त्यावेळेला शेठ बोलायचे.
हां.
पण काय, आम्ही मनाचे शेठ आहोत. श्रीमंत ही मनाची असावी लागते.
नाही, पण आपल्याकडे शेट म्हणजे श्रीमंत असं म्हणतात ना तिथं, त्यामुळे.
काय आलं, मी नेहमी लोकांना सांगतो माझ्या भाषणामध्ये, माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं.
हां.
नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, तो माणूस कधी पुढे जात नाही. हे आमच्या हातामध्ये आहे, गळ्यात आहे, काय आहे त्यावरती जाऊ नका. आमची श्रीमंती मनाची आहे, सोने त्याबद्दल काय हो ते पण आहे, ते मित्रांनी दिलेलं आहे.
हे सगळं सोनं आहे, हे सगळं सगळं सोनं आहे. ते घड्याळ पण सोन्याचं आहे.
काय शिवाजी महाराज पण आहे माझ्या गळ्यामध्ये, तुम्हाला दाखवतो.
अच्छा, बरं.
म्हणजे मी कधी बाहेर काढत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे का बोलतो, हे बघा, हे शिवाजी महाराजांचा फोटो आहे गळ्यामध्ये.
समोर दाखवा, ते माईकच्या मागे लपतं ते शिवाजी, हे पण सोन्याचं आहे.
हे बघा ना, हे काय शिवाजी महाराज सोन्याचा माणूस होता, तर 32 मानाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा.